भारताची रेबीज कॅपिटल म्हणजे जगातल्या सर्वात जास्त रेबीजची संख्या असलेल्या देशांमध्ये गणना व्हायला लागली आहे, तुम्हाला माहिती आहे का? बरं, रेबीज हा आजार हा कुठल्या व्हायरस किंवा बॅक्टेरियाने होतो यापेक्षा भटक्या कुत्र्यांच्या चाव्यांमुळे होतो हेही तुम्हाला माहिती असलं पाहिजे. भटक्या कुत्र्यांच्या जगण्याच्या अधिकाराबद्दल माझं काही म्हणणं नाही. भूतदया ज्यांच्या मनामध्ये भूतदया आहे, प्रत्येक प्राण्याला प्रत्येक पक्षाला जगण्याचा माणसाइतकाच अधिकार आहे ह्याच्याबद्दल माझं काही मत नाही आहे. परंतु भटकी कुत्री चावल्यामुळे ज्येष्ठ नागरिक, छोटी मुलं, सायकलवरनं किंवा बाईक्सवरनं जाणारी माणसं अपघात होऊन मरतायत हेही आपल्याला माहिती आहेच. नुकतंच सुप्रीम कोर्टाने याबद्दल एक जजमेंट घेतलं. माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं की स्वतःहून या भटक्या कुत्र्यांच्या समस्येवरती मोठं काम करण्याची गरज आहे. त्यांनी सांगितलेले काही उपाय तर असे आहेत की त्यांना सगळ्यांना एकत्र पकडून बाहेर घेऊन जा. का आपल्या सर्वोच्च न्यायालयाला असं वाटलं असेल की स्वतःहून याच्यावरती काम करायची गरज आहे? त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे रेबीज हा आजार चाव्यातनं जर झाला तर त्याच्यातनं मरणच फक्त मुक्त करू शकतं. मोठ्या प्रमाणावरती दुष्परिणाम असलेला पाण्याची ॲलर्जी, पाणी बघितलं तरी त्या व्यक्तीला वेड्याचे झटके येतील आणि काही दिवसातच त्याचं निधन होईल, अशा प्रकारचे रेबीजचे पेशंट्स आपल्याला महाराष्ट्रात अनेक शहरांमध्ये दिसलेले आहेत. मग आपण भटक्या कुत्र्यांना खायला घालून आपण नेमकं काय कमवतो आहोत? त्यांची सेवा करायची असेल तर त्यांच्यासाठी निवारे बांधले पाहिजेत, त्यांना तिकडे घेऊन गेलं पाहिजे किंवा जिथे ते आहेत त्यांची संपूर्ण जबाबदारी म्हणजे लसीकरणापासून निर्बीजीकरणापर्यंत संपूर्ण जबाबदारी घेतली पाहिजे. केवळ खायला घालायचं, पाणी प्यायला द्यायचं आणि निघून जायचं. त्याच्यामुळे आत्ता तुम्हाला पुण्यात एक जी घटना घडली ह्याचंही स्मरण करून देतो. एक फार मोठ्या लेखिका, महाराष्ट्रात अतिशय आदराने ज्यांचं नाव घेतलं जातं, त्यांच्यावरती सकाळी चालायला निघालेले असताना त्यांच्यावरती 8 ते 9 मोठ्या भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला. त्या खाली पडल्या आणि त्यांना खूप मोठ्या प्रमाणावरती चावे घेतल्यामुळे आणि स्वतः पडल्यामुळे अनेक दिवस त्यांना रुग्णालयात राहावं लागलं. देवाच्या दयेने त्यांना रेबीज झाला नाही आणि त्या संपूर्ण प्रसंगातून बाहेर पडल्या, सुखरूप बाहेर पडल्या. परंतु हा जो मानसिक धक्का आहे त्याच्यातून त्या अनेक दिवस सावरू नाही शकलेल्या. म्हणून मला असं नेहमी वाटतं की आपली भूतदया ही योग्य ठिकाणी योग्य प्रकारे आणि तारतम्याने वापरायची गोष्ट आहे. म्हणून माझी सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती की उघड्यावरती अन्नपदार्थ टाकू नका, खरकटं टाकू नका, त्याची योग्य विल्हेवाट लावा, भटक्या कुत्र्यांना खायला प्यायला घालू नका. जर असं कुठलं कुत्रा किंवा मांजर ओरखडलं, लाळ लागली किंवा चावलं तर पटकन लसीकरण घेण्याचा प्रयत्न करा. लवकरात लवकर ती जखम स्वच्छ धुवून, साबणाने वाहत्या पाण्याखाली धुवून त्वरित डॉक्टरांच्याकडे जाऊन रेबीजच्या सगळ्या लसी घ्या आणि भटक्या कुत्र्यांची संख्या ज्या ठिकाणी जास्त आहे त्या ठिकाणापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. आणि ज्या व्यक्ती यांना रस्त्यावर खायला घालतात त्यांना माझी नम्र विनंती अशी की कृपा करा आणि इतर समाजाच्या कल्याणाचा आणि इतर समाजाच्या आरोग्याचा विचार करून ह्यांना खायला घालणं बंद करा. याविषयी तुमची काही मतं असतील तर आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा.